साधारण 2011च्या काळात आक्षेप घेतला होता, अनेक मुद्दे, अनेक आरोप केले होते. तुम्ही स्वतः एव्हिएशन समितीमध्ये होतात, तुमची काय माहिती आहे या बोईंग ड्रीम लायनर संदर्भात?
नाही नाही,
कारण एकूणच आता मागणी अशी होऊ लागलेली आहे की त्याचं पुन्हा तपासणी करण्यात यावी आणि ही बोईंग खरेदी करणं भारताने थांबवावं.
एक लक्षात घ्या की आता ड्रीम लायनरच्या अपघाताची चौकशी सुरू आहे. हा अपघात किंवा लोकांच्या मनात ज्या शंका आहेत अन्य, त्या संदर्भात या देशातल्या आणि विदेशातल्या अनेक एजन्सी एकत्र तपास करतायत. ब्रिटनचं पथक आलं आहे, पोर्तुगालचं पथक इथे आलेलं आहे, बोईंग अमेरिकेतून त्यांची काही इथे टीम्स आलेल्या आहेत, आपल्या काही एजन्सी आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावरती आता मी मत व्यक्त करणं योग्य नाही. पण ड्रीम लायनरचं जेव्हा डील झालं होतं तेव्हा भारतीय जनता पक्षानं त्या संदर्भात शंका उपस्थित केल्या होत्या, त्यांच्या क्षमतेविषयी, त्यांच्या इंजिनाविषयी, अशा अनेक होत्या शंका. कारण UPAच्या काळामध्ये ही खरेदी झाली. Civil aviation minister Praful Patel होते, वारंवार त्यांना खुलासा करावा लागत होता, हे सत्य आहे. पण आता हा अपघात झाल्यावर त्या संदर्भात तपास सुरू आहे. मुळात अपघात झाला कसा किंवा हे घडलं कसं, हे आज सिव्हिल एव्हिएशन क्षेत्र जगातलं त्याला पडलेलं कोड आहे. 30 सेकंदामध्ये घडलं कसं, एकाच वेळेला दोन इंजिनं बंद पडली कशी, कोणी सायबरच्या माध्यमातून ही हायजॅक केली का, असे अनेक प्रकार समोर येत आहेत. आपण त्यातले एक्सपर्ट नाही आहोत, पण शत्रू राष्ट्राकडून जे सायबर हल्ले होत आहेत, सायबर हल्ले आपल्या देशावर, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आपली यंत्रणा ठप्प केली जाते, मिलिटरी यंत्रणा ठप्प केली जाते जगभरात अनेकदा. या सगळ्याचा तपास एजन्सी जर करत असेल तर त्याच्यावरती आता फार चर्चा करणं योग्य नाही. दुर्दैवानं 300पेक्षा जास्त लोकांना प्राण गमवावे लागलेले आहेत. याच्यामध्ये लोक वेगळे वेगळे अँगल्स देत आहेत, एक्सपर्ट्स, त्याचा तपास होईल.
राऊत साहेब, तुम्ही जो संशय